भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मोफत जनकल्याण शिबिराचं आयोजन. आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 3 शहर उत्तर आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शन व नेतृत्वाखाली या भागातील माजी नगरसेविका अंबिकाताई पाटील, भारतीय जनता पार्टीचे शहर उत्तरचे नेते राजकुमार भैया पाटील यांच्या प्रयत्नातून भवानीपेठ घोंगडे वस्ती या भागात मोफत जनकल्याण शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरास या भागातील नागरिकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे डॉक्टर किरण मालक देशमुख, माजी सभागृह नेता संजय कोळी, संजय भैया कनके आदी नेते मंडळी व कार्यकर्ते उपस्थित होते. हे वृत्तसंकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर संपादक व प्रतिनिधी सोनी हबीब व शहर प्रतिनिधी दुर्गा साळी यांनी केले.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 3 शहर उत्तर आमदार विजय देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली या भागाचे नगरसेविका अंबिका काकू पाटील तसेच भारतीय जनता पार्टीचे शहर उत्तरचे प्रमुख राजकुमार भैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी विविध योजनांचं शिबिर राबवण्यात येत आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे या भागातले नागरिक, माता भगिनी असतील, या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत. या ठिकाणी आधार कार्ड दुरुस्ती असो, बांधकाम कार्ड नोंदणी असो किंवा माझी लाडकी बहीण योजना, आयुष्यमान भारत योजना, ई श्रम कार्ड आणि रेशन कार्ड असे विविध योजनांचे लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम राजूभैया पाटील यांच्या वतीने होत आहे. आणि सातत्याने या भागात भारतीय जनता पार्टीच्या वतीने लोकांपर्यंत शासनाच्या जे योजना असतात, कोणी वंचित राहू नये या उद्देशाने त्यांनी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. आमदार विजय देशमुख मालकांच्या नेतृत्वाखाली शहर उत्तरमध्ये मूलभूत सुविधाचे अनेक कामं झालेली आहेत. त्यासोबतच शासनाच्या योजनासुद्धा पोहोचवण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक प्रभागात चांगल्या पद्धतीने घडवून आणत आहे. आणि याबद्दल मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा.